नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपण केळफुलाची भाजी बनवतोय.
ह्या अगोदरची रेसिपी केळफुलाच्या उपासाच्या भाजीची होती, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये दाखवलं होतं की केळफुलातला कुठला भाग घ्यायचा, कुठला टाकायचा. पूर्ण रेसिपी झाल्यावर परत एकदा थोडक्यात सांगितलं की केळफूल कसं सोलायचं, फुलं कशी निवडायची, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. तर अशी अतिशय पौष्टिक चमचमीत केळफुलाची भाजी बनवण्यासाठी केळफुलातली वरची फुलं काढल्यानंतर आतमध्ये हा जो कोळा कळीसारखा भाग असतो तो अख्खा चिरून आणि काढलेली फुलं निवडून भाजी करतात. तर हा भाग चिरून घेते. केळफुलामध्ये चीक असतो, त्यामुळे सुरी, विळी, कटिंग बोर्ड, ताट जे काय घ्याल त्याला आणि हाताला तेल लावून घ्या, म्हणजे या गोष्टींना काळे डाग पडणार नाहीत.
केळफूल चिरताना सोलताना एक महत्त्वाची काळजी घ्या की केळफुलाचे डाग कपड्यांवरती लागणार नाही, कारण एकदा का केळफुलाच्या चिकाचा डाग पडला तर तो जाता जात नाही, त्यामुळे ही काळजी नक्की घ्या.
केळफुलामध्ये फायबर, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे ते तब्येतीसाठी अत्यंत उपयोगी आहे. केळफूल बारीक चिरून लगेच पाण्यात टाका, नाहीतर चिरल्या चिरल्या हवेतल्या ऑक्सिजनमुळे केळफूल काळं पडायला लागतं. या कोवळ्या पानांमध्ये काही लवचिक काडी असलेली फुलं आहेत, ती बाजूला काढून नंतर निवडून घेते. आणि ही बघा, ही अगदी कोवळी फुलं आहेत, निवडायची गरज नाही, ती तशीच चिरून घ्यायची. आणि ही कोवळी पानं सगळ्याला तेल लावून घेते, म्हणजे हे केळफूल कमी काळं पडेल. ही अगदी कोवळी फुलं आहेत. ही मोठी फुलं मग निवडून वापरते, आधी कोवळी फुलं आणि पानं बारीक चिरून घेते. एखादं पान चिरायला कठीण आहे असं वाटलं तर ते बाजूला काढा, कारण ते शिजणार नाही. आणि आता ही कोवळी फुलं चिरून घेते. तर अशा प्रकारे कोवळ्या फुलांसहित केळफूल चिरून झालेला आहे आणि हा जो जून भाग आहे तो टाकून द्यायचा. ह्या मोठ्या फुलांमधली न शिजणारी काडी म्हणजे स्टाईल आणि स्टिग्मा काढून झालेला आहे आणि ही पण चिरून घेते. हे सगळं निवडता निवडता चिरता चिरताच केळफूल काळसर पडलंय, पण हा त्याचा नैसर्गिक गुणधर्म आहे, त्यामुळे काळजी नको. चिकामुळे केळफुलाचे तुकडे एकमेकांना चिकटलेत बघा, त्यामुळे या चिरलेल्या केळफुलाला मीठ लावायचं आणि परत एकदा नव्याने पाणी घालून 10 मिनिटं भिजवून ठेवायचं.
हा बघा, हा आहे चिकाचा धागा. पूर्ण चीक निघणार नाही, पण हे केळफूल शिजवलं की याचा चिकटपणा पूर्णपणे नाहीसा होतो व भाजी सुरेख बनते. असं मीठ लावून 2 पाण्यातनं काढल्यानंतर हे केळफूल प्रेशर कुकरमध्ये एरवी आपण डाळ तांदूळ शिजवतो त्याप्रमाणे शिजवायचं. प्रेशर कुकरच्या तळाला पाणी घालायचं आणि त्यात हे केळफुलाचं भांडं आणि केळफुलात मीठ आणि पाणी घालून कुकर 2 शिट्ट्या येईपर्यंत मोठ्या गॅसवर आणि नंतर 5 मिनिटं बारीक गॅसवर ठेवून केळफूल शिजवायचंय. केळफूल शिजते तोवर बाकी तयारी करून घेते. अर्ध्या वाटी दुधामध्ये 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून हलका भाजलेला मैदा मिसळून घेते. मसाल्यासाठीचं सामान मी आधीच चिरून ठेवलं होतं आणि आता साधारण 2 टेबलस्पून तेल गरम करायचं. गरम तेलात हे गेलं अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून तिखट, शीघ लावून 1 टीस्पून कापलेला लसूण. लसणाचा सुंदर वास येईपर्यंत लसूण परतायचा आणि मग घालायचा अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा. कांदा परतल्यावर इन गोज हे बारीक चिरलेले अर्धी वाटी टोमॅटो. जरा परतून मसाला कोरडा झाला की थोडं थोडं पाणी घालत परतायचं, त्यामुळे मसाला मऊ व एकजीव व्हायला मदत होते. पाणी आटल्यानंतर 1 टीस्पून किचन किंग मसाला किंवा गरम मसाला घालायचा, पाऊण टीस्पून धना पावडर, पाव टीस्पून जिरा पावडर घालायची आणि हा सगळा मसाला चांगला परतून घ्यायचा. एकीकडे केळफूल शिजून तयार आहे, कुकर गार झालाय आणि शिजलेलं केळफूल घालायचं मसाल्यात. केळफुलातलं बऱ्यापैकी पाणी पडलंय, तर हे पाणी आधी आटवते आणि मग उरलेलं केळफूल घालते. केळफूल घातल्यावर चांगलं परतून सगळं एकजीव झालं की गरजेप्रमाणे पाणी घालायचंय. मी साधारण 1 कपभर पाणी घातलंय. झाकण ठेवायचं आणि एक मस्त वाफ आणायची.
आणि शेवटी घालायचं हे मैदायुक्त दूध, 1 चमचा साखर, 1 मोठा चमचा क्रीम, केळफूल शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे चव घेऊनच गरजेप्रमाणे घालायचंय मीठ. भाजी मस्त उकळली, घट्ट झाली की सर्विंग बोलमध्ये काढायची. ह्या फॅन्सी भाजीसाठी जर का फॅन्सी सर्विंग डिश हवी असेल तर ह्या केळफुलाच्या पाना इतकी सुंदर डिश दुसरी कुठलीही नाही. कोथिंबीर व काजूच्या तुकड्यांनी सजवली आणि गरमागरम भात किंवा पोळी बरोबर वाढली की 4 घास जास्तच खाल्ले जातील हे नक्की. तर अशी अतिशय पौष्टिक चमचमीत केळफुलाची भाजी बनवण्यासाठी थोडक्यात बघूयात केळफूल सोलायचं कसं. केळफुलाच्या लाल पानाच्या आतमध्ये अशी सुंदर फुलं दडलेली असतात. फुलांमध्ये ही लवचिक, न तुटणारी, न शिजणारी काडी असते. तिला टाचणीच्या डोक्यासारखा वर एक गोल असतो. ह्या काडीला म्हणतात स्टाईल आणि गोलाला म्हणतात स्टिग्मा. तर फुलातून ही काडी आणि अगदी बाहेरच्या बाजूला एक पातळ छोटासा पाकळीसारखा भाग असतो, तो काढून टाकायचा, कारण हे दोन्ही भाग शिजत नाहीत आणि उरलेलं फूल भाजीसाठी वापरायचं.
मस्त केळफुलाची झणझणीत चमचमीत मसालेदार भाजी झालेली आहे. तर ही अशी पौष्टिक भाजी नक्की बनवून बघा. कशी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.